कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सर्वांच्या उत्कंठेचा विषय असलेल्या KSAK season 3चा शानदार समारोप झालाय. सलग 2 वर्षे KSAK Sakhroli ground येथे खेळवली जाणारी प्रतिष्ठित क्रिकेट स्पर्धा यंदाही यशस्वी ठरली आहे. मागील हंगामामध्ये सोबान वॉरियर्स यांनी पहिल्या KPLमध्ये विजेतेपद पटकावले होते, तर रहीम इलेव्हन संघानं दुसऱ्या हंगामात चषक जिंकला होता. आता तिसऱ्या सीझनमध्ये सोबान वॉरियर्सने पुन्हा एकदा विजेतेपद मिळवत आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे. या स्पर्धेत अत्यंत रोमहर्षक आणि चुरशीचे सामने खेळवले गेले. प्रत्येक संघानं उत्कृष्ट खेळ दाखवत क्रीडाभाव जपला. या आयोजनासाठी KSAK tournament कमिटीचे विशेष कौतुक. खलील परकार यांच्या मार्गदर्शनाखाली मुश्ताक दळवी यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. सर्वोत्कृष्ट फलंदाज इब्राहिम अंतुले, सर्वोत्कृष्ट गोलंदाज हसन लसणे, तसेच स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू इश्तियाक रावल, अंतिम सामन्यात सर्वोच्च धावा करणारा खेळाडू अल्झाहिम चोगले याला सन्मानित करण्यात आले, तर फ्रेंड्स इलेव्हनला फेअर प्ले पुरस्कार देण्यात आला.